सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत. मित्रांनो, आज खरं तर अतिशय आनंदाचा दिवस आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी आपल्या सगळ्यांच्याच विनंतीला मान देऊन, म्हणण्यापेक्षा सगळ्यांच्याच ज्या अपेक्षा होत्या, इच्छा होत्या, आकांक्षा होत्या, ह्या सगळ्यांनाच होकार देऊन महाविकास आघाडीसोबत सध्या तरी सूचवाचक जुळवून घेतलेला आहे. त्याबद्दल महाराष्ट्रातल्याच नव्हे तर संपूर्ण देशातल्या सगळ्या वोटर्स लोकांचं मनापासून अभिनंदन करावं तितकं कमी आहे. त्यातल्या त्यात बाळासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या वंचित बहुजन आघाडीचंही अभिनंदन होणं गरजेचं आहे. पण हे करत असताना आता जो नवीन धोका आपल्या पुढं आहे तो धोका रोखण्यासाठी आपल्याला आता काम करणं गरजेचं आहे. आता बाळासाहेब आंबेडकर वंचित महाविकास आघाडीसोबत यावे यासाठी जी लोक इतक्या दिवस टिऱ्या बडवून घेत होते ना, लक्षात ठेवा, ह्या ज्या छोट्या छोट्या संघटना आहेत हे सगळे हरामखोर, सगळे हरामखोर ज्या छोट्या छोट्या संघटनावाले आहेत, ज्यांना काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना यांचे हे लोक फंडिंग करून छोटे छोटे दलाल जे चालवतात प्रत्येक शहरामध्ये, राज्यामध्ये, प्रत्येक शहरामध्ये, गल्लीबोळामध्ये यांनी चालवलेली जे काँग्रेसचे समर्थक आहेत ना, आता बाळासाहेब आंबेडकर यांच्या डायरेक्टली इकडच्या प्रवेश म्हणजे इकडं जुळवून घेण्यामुळे यांचा धंदा बंद झाला. त्यामुळं आता हे जे धंदेवाईक संघटनावाले लोक आहेत हे आता उंदराच्या बिळामध्ये लपून बसल्यासारखं जाऊन बीजेपीच्या पदराखाली लपायला बघतील. आलं का लक्षात? कारण हे इकडं कधीही प्रामाणिक नव्हते आणि तिकडेही प्रामाणिक नाही, त्यांना त्यांचा धंदा महत्त्वाचा असतो. आता अशा छोट्या छोट्या संघटनांचा, म्हणजे सुरेश मानेंची संघटना असेल, अजून ज्या काही छोट्या छोट्या संघटना आहेत सगळ्यांच्या, आता हे बाळासाहेब आंबेडकर महाविकास आघाडीसोबत आल्यामुळे त्यांचे धाबे दणाणले, त्यांचा धंदा बंद झाला. त्यामुळं बाळासाहेब आंबेडकरांनी आज जी घेतलेली भूमिका आहे या भूमिकेला विरोध करण्यासाठी किंवा त्यांच्या विरोधात जाण्यासाठी आता ही जी काही छोटी छोटी उंदरं आहेत हे आपल्या पळवाटा आता शोधतील. त्यामुळं अशा पळवाटा शोधणाऱ्या आणि संधीसाधू लोकांपासून खरं तर समाजानेही थोडंसं दूर राहिलं पाहिजे. बाळासाहेब आंबेडकरांनी खरं महाविकास आघाडीसोबत जाण्याचा निर्णय घेऊन खरं तर आपण मुख्य प्रवाहामध्ये आलं पाहिजे, ही जी भूमिका त्यांनी स्वीकारलेली आहे ही अतिशय अभिनंदनीय आहे. यामध्ये प्रथमतः तर मी निखिल वागळे यांचं सुद्धा अभिनंदन करतो, कारण त्यांनी मागच्या काही दिवस हा मुद्दा ताणून धरला होता. पण वंचित बहुजन आघाडीचे जे काही भक्त लोक आहेत त्यांना अक्कल नाही, त्या लहान लहान लेकरांना अक्कल नसते. काय होतं, एखाद्या मोठ्या नेत्याबद्दल आपण बोलतो त्यावेळेस त्या नेत्यांबद्दल आपल्या मनामध्ये काहीतरी द्वेष असतो, अशा पद्धतीचं जे काही वातावरण आहे हे आपण समाजामध्ये निर्माण करतो. तर मुळात तशा पद्धतीचं वातावरण नसतं. तर त्या नेत्याबद्दल आपल्या मनामध्ये असणारी प्रेम, जिव्हाळा, आपुलकी आणि एकंदरीतच राजकीय पटलावर अशा नेत्यांनी यशस्वी व्हावं अशा पद्धतीची त्यामागची भावना असते. आणि ती भावना आज आपण जिंकल्यामध्ये जमा केलेली आहे. बाळासाहेब आंबेडकरांचं महाविकास आघाडीमध्ये सामील होणं हाच आपला सर्वात मोठा विजय आहे. आमदार खासदार निवडून आणणं ही आपल्यासाठी फार मोठी बाब नाही. वंचित बहुजन आघाडीला असणारं 4% मतदान आता त्याचं रूपांतर डबलमध्ये होण्याची शक्यता आहे. त्याचं कारण मी हळूहळू तुम्हाला सांगतो, कारण बाळासाहेब आंबेडकर महाविकास आघाडीमध्ये गेले म्हणजे बराचसा जो काही प्रवाह आहे बाळासाहेब आंबेडकरांच्या सोबतचा, मग तो मराठा प्रवाह असेल, आता जो न्यू मराठा जो आहे कुणबी प्रमाणपत्रासाठी झगडणारा, किंवा मग ओबीसीची लोकं आहेत, हे वातावरण आता बाळासाहेब आंबेडकर जे आहे महाराष्ट्रातलं ते शांत करू शकतात. कारण त्यांच्याशिवाय महाराष्ट्रातलं जातीय दंगली निर्माण होण्यासदृश जे वातावरण झालेलं आहे ते कोणीही शांत करू शकलं नसतं, ते एक शांत होईल आता. आणि ह्या सगळ्यांच्या व्होट बँकचा जो काही उपयोग आहे हा खरं तर बाळासाहेब आंबेडकर आणि महाविकास आघाडीला होईल. आणि महाविकास आघाडीला सुद्धा आमची एक विनंती आहे की लोकसभेमध्ये बाळासाहेब आंबेडकरांचा तुम्हाला फायदा होईल, तुमचा बाळासाहेब आंबेडकरांना फायदा होईल, पण नक्कीच एकदा विचार करा महाविकास आघाडीवाल्यांनो, हे अडीच अडीच वर्षाचं सरकार चालवण्यापेक्षा एकदाच 5 वर्षाचा मुख्यमंत्री बाळासाहेब आंबेडकरांना घोषित करून टाका. या राज्यामध्ये तुमचं सरकार कोणीही पाडायची हिंमत काय, डेअरिंग सुद्धा करणार नाही. पण महाविकास आघाडीवाल्यांनी हा विचार करावा, कारण आतापर्यंत या राज्यामध्ये मराठ्यांनी मुख्यमंत्री पदं भोगलेली आहेत, अन्य जातीच्याही लोकांना खालच्या प्रमाणात का होईना मुख्यमंत्री असेल, गृहमंत्री असेल किंवा मंत्रिमंडळामध्ये बरीचशी पदं मिळालेली आहेत. पण इथला जो बुद्धिस्ट क्लास आहे, जो आंबेडकर चळवळीशी रिलेटेड आहे, हा क्लास राज्याच्या राजकारणामध्ये मेन स्ट्रीममध्ये कधीही पॉलिटिकल बॉस म्हणून उदयास आलेला नाही. तो बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून महाराष्ट्राचा पहिला मुख्यमंत्री होण्याचा मान सगळ्या महाराष्ट्राने द्यावा, हे सुद्धा आपण टार्गेट ठेवून महाविकास आघाडींनी बाळासाहेब आंबेडकरांना सोबत घेतलं, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन. आणि सगळे मिळून मोदींच्याच नाही तर BJPच्या विरोधात उभं राहिले, त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत. पण छोट्या दुकानदारांपासून थोडंसं सावध राहावंच लागणार आहे. छोट्या दुकानदारांना वेळीच ओळखा. छोट्या दुकानदारांचा धोका, पोटापाण्याचा प्रश्न वाढलेला आहे, त्याच्यामुळे ते आता इकडं तिकडं पळत बसतील आणि बाळासाहेबांच्या विरोधात सुद्धा त्यांना BJPवाले सोडतील, पैसे देऊन सोडतील, फुकट नाही सोडले तरी पैसे देऊन सोडतील. त्याच्यामुळं अशा छोट्या दुकानदारांपासून चळवळीतल्या आपणही समाज म्हणून सावध राहणं काळाची गरज आहे. काळाची गरजच नाही तर ह्या छोट्या दुकानदाऱ्या नष्ट करणं सुद्धा काळाची गरज आहे. त्याशिवाय आपलं मोठं दुकान उभंच राहणार नाही.